सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनीची उपकंपनी सह्याद्री फार्म्स पोस्ट हार्वेस्ट केअर limited ह्या कंपनीमध्ये आज रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्याचबरोबर जीएफ या युरोप आणि अमेरिकेतील मुख्य गुंतवणूकदारांकडून 390 कोटीची गुंतवणूक सह्याद्रीच्या आधीचे जे गुंतवणूकदार कोरस, त्याचबरोबर इन्कोफिन, एफएमओ आणि प्रोपॅको या गुंतवणूकदारांबरोबर आज सह्याद्रीमध्ये ही गुंतवणूक आली. ह्या गुंतवणुकीच्या माध्यमातून सह्याद्री फार्म्सची फलोद्यान क्षेत्रातील मूल्य साखळी ही अधिक भक्कम होण्यासाठी आणि आज 25,000 शेतकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून ही उभी राहिलेली ताकदवान व्यवस्था अधिक भक्कम होण्यासाठी, त्यासाठी ब्रँडिंग, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशन, R&D या सर्व क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक कामी येणार आहे. आणि या गुंतवणुकीच्या माध्यमातून फलोद्यान क्षेत्रातील सह्याद्री फार्मची मूल्य साखळी अधिक भक्कम होईल आणि पुढील एक 3 वर्षाच्या काळामध्येच IPOपर्यंत ही सह्याद्रीची वाटचाल होईल, असा विश्वास या निमित्ताने वाटतोय.